नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्याचे धम्म आज आपण पुस्तक वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांचा मंगल हो हेच बुद्धाच्या नेहमी प्रार्थना करते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर नक्की करा. काल आपण पाचव्या भागामधला तिसरा भाग आपण वाचन केले ब्राह्मणने. ते ॲक्च्युली व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून मी ते अर्धच वाचन केलेलं आहे तिसऱ्या भागातलं. आता तिसऱ्या भागामधलं आपलं पुढचं वाचन आपण स्टार्ट करूया. चला आता आपण वाचायला स्टार्ट करू. दुसऱ्यांच्या हितासाठी स्वहिताचे त्याग करणे हा खरा यज्ञ होय असे त्यांनी मानले. वैयक्तिक स्वार्थासाठी देवाला प्रसन्न करण्यासाठी एखाद्या पशुचा बळी देणे हा त्यांच्या मते खोटा यज्ञ होय. ब्राह्मणांचे यज्ञ हे बहुधा देवाला संतुष्ट करण्यासाठी पशुचे बळी देऊन केलेले यज्ञ असत. अशा यज्ञाचे खोटे यज्ञ म्हणून त्यांनी धिक्कार केला. आत्म्याच्या मुक्तीसाठी जरी असे यज्ञ केले गेले तरीही त्यांना ते मान्य नव्हते. यज्ञविरोधी असलेले लोक ब्राह्मणांचा उपहास करून म्हणत, पशुचा बळी देऊन जर एखाद्याला स्वर्गप्राप्ती होत असेल तर मग त्यांनी स्वतःच्या बापाचाच बळी का देऊ नये? स्वर्गात जाण्याचा तो अधिक जलद मार्ग ठरेल. भगवान बुद्ध या विचाराशी अंतःकरणपूर्वक सहमत होते. यज्ञाचा सिद्धांत भगवान बुद्धांना जितका तिरस्करणीय वाटत होता तितका चातुर्वर्ण्याचाही सिद्धांत त्यांना नापसंत होता. चातुर्वर्ण्याच्या नावाने ब्राह्मणी धर्माने केलेली समाजरचना त्यांना निसर्ग समाजरचना वाटली नाही. तिच्यातील वर्गरचना सक्तीची आणि जुलमी होती. विशिष्ट वर्गाच्या मतलबानुसार तयार केलेली अशी ती समाजरचना होती. मोकळा आणि स्वतंत्र समाज त्यांना पसंत होता. ब्राह्मणांची चातुर्वर्ण्य पद्धती ही कधीही न बदलणारी कायम स्वरूपाची अशी समाजरचना होती. एकदा ब्राह्मण झाला की तो कायमचा ब्राह्मण, एकदा क्षत्रिय झाला की तो कायमचा क्षत्रिय, एकदा वैश्य झाला की तो कायमचा वैश्य आणि शूद्र तो कायमचा शूद्र. ही समाजरचना व्यक्तीच्या जन्मावरून प्राप्त झालेल्या दर्जावरून आधारलेली होती. या व्यवस्थेत माणसाचा दुर्गुण कितीही भयंकर असला तरी त्यामुळे त्याचा दर्जा कमी होत नसे आणि त्याचा सद्गुण कितीही मोठा असला तरी त्याचा दर्जा उंचावण्याच्या दृष्टीने या सद्गुणांना काहीही किंमत नसे. योग्यता आणि प्रगती यांना समाजरचनेत स्थान नव्हते. विषमता प्रत्येक समाजात असते. पण ब्राह्मणी धर्माचे तिचे स्वरूप अगदी निराळे होते. ब्राह्मणांनी सांगितलेली विषमता हे त्यांच्या समाजाचे अधिकृत तत्त्व होते. समाजावर वाढलेले ते केवळ भांडगुळ नव्हते. ब्राह्मणी धर्माचा समतेवर विश्वास नव्हता. वस्तूंच्या समतेला त्यांचा विरोध होता. ब्राह्मणी धर्माचे केवळ विषमतेने समाधान झाले नाही. वर्गवार विषमता हे त्याचे सार होते. समाजात सुसंवाद निर्माण करण्याचे तर दूरच राहो, पण वर्गवार विषमतेने समाजात चढत्या प्रमाणात द्वेष आणि उतरत्या प्रमाणात तिरस्कार निर्माण केला असून ते अखंड कलहाचे कारण होईल, असे बुद्धांना वाटले. चार वर्णांचे व्यवसाय देखील निश्चित केले गेले होते. व्यवसायाची निवड करण्याचे स्वातंत्र्य कोणाला नव्हते. शिवाय हे व्यवसायाचे काम करण्याची कुशलता यानुसार निश्चित करण्यात आली नव्हती, तर जन्मावरून निश्चित केले गेले होते. चातुर्वर्ण्याच्या नियमांचे काळजीपूर्वक निरीक्षण केल्यावर भगवान बुद्ध अशा निष्कर्षावर येऊन पोचले की ब्राह्मणी धर्माने ज्या तात्त्विक पायावर समाजरचना उभारली तो पाया जरी शास्त्रीय नसला तरी तो चुकीचा खास होता. त्यांना हे स्पष्ट दिसले की चातुर्वर्ण्याने सर्वांच्या हितसंबंधांकडे तर लक्ष दिले नाहीच आणि सर्वांच्या कल्याणाचा पुरस्कार तर मुळीच केला नाही, तर खरोखर मूठभर लोकांच्या हितासाठी बहुसंख्य लोकांना राबविण्यासाठी चातुर्वर्ण्याची योजना जाणूनबुजून करण्यात आली होती. या योजनेनुसार स्वतःला मानवश्रेष्ठ म्हणवून घेणाऱ्या वर्गाची सेवा करणे माणसाला भाग पाडण्यात आले. दुर्बलांना दडपण्यासाठी, पिळण्यासाठी आणि त्यांना पूर्णपणे दास्यात ठेवण्यासाठी ही योजना करण्यात आली होती.
बळाची प्रवृत्ती पूर्णपणे मारून टाकण्यासाठी ब्राह्मणांनी कर्मवाद तयार केला होता असे बुद्धांचे मत होते. मनुष्याच्या दुःखाला त्याच्या स्वतःशिवाय दुसरा कोणीही जबाबदार नव्हता. दुःखाची स्थिती तो बळ करून बदलू शकत नव्हता. कारण पूर्वजन्माच्या कर्मामुळेच ह्या जन्मातील त्यांची दुःखी अवस्था ठरवण्यात आली होती. ब्राह्मण तत्त्वज्ञानाने ज्यांची माणुसकी पार नष्ट करून टाकली होती त्या शूद्र आणि स्त्री या दोन्ही वर्गांना या समाज व्यवस्थेविरुद्ध बंड करण्याचे सामर्थ्य नव्हते. विद्यार्जनाचा हक्क त्यांना नाकारण्यात आला होता. ह्याचा परिणाम असा झाला की त्यांच्यावर लादलेल्या अन्यायामुळे आपली अशी हीन अवस्था का झाली हे त्यांना कळत नव्हते. ब्राह्मणी धर्माने त्यांचे जीवन अर्थशून्य करून टाकले होते हे त्यांना समजले होते. या ब्राह्मणी तत्त्वज्ञानाविरुद्ध बंड करण्याऐवजी ते त्यांचे भक्त बनले व त्यांचा ते पुरस्कार करू लागले. शस्त्र धारण करणे हा आपला मानवी स्वातंत्र्य मिळवण्याचा शेवटचा उपाय आहे. परंतु शत्रूंना शस्त्र धारण करण्याचा हक्क नाकारण्यात आला होता. ब्राह्मणी धर्माच्या वर्चस्वाखाली स्वार्थी ब्राह्मण, सामर्थ्यवान व भयंकर क्षत्रिय आणि धनवान वैश्य यांच्या कटाचे बळी म्हणून शूद्रांना असहाय्य असे करून ठेवण्यात आले होते. अशा या समाजरचनेत बदल घडविणे शक्य होते काय? ही समाजव्यवस्था ईश्वरप्रणीत समजली जात असल्यामुळे ती बदलता येणे शक्य नाही हे बुद्धांना माहिती होते. ती फक्त नष्ट करून टाकणे शक्य होते. या कारणामुळे खऱ्या जीवनमार्गाच्या विरुद्ध म्हणून ब्राह्मणी तत्त्वज्ञान बुद्धांनी अमान्य केले. हा आपला तिसऱ्या भागामधला जो अर्धा भाग मी काल व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये अर्धा भाग, ह्याचा पुढचा भाग मी आज वाचन केलं आहे. पाचव्या भागामधला तिसरा भाग हा माझ्या यूट्यूब चॅनल जाऊन हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला सपोर्ट करा आणि मला कमेंट करा. आणि हे तुमच्याबरोबर मी पुस्तक पूर्णपणे बुद्ध आणि त्यांचं धम्म हे पुस्तक वाचन मी पूर्ण तुमच्यापर्यंत पोचवते. प्लीज मी तुम्हाला तुमच्या पाया पडते की तुम्ही हे तुमच्या मनात उतरवा. ह्याच्यावरून मी वाचन तर करतेच, ह्याच्यावर मी शिकते पण आहे, तुम्ही पण शिका. हे शिकायच्या गोष्टी आहे, हे आपल्या मुलांना दाखवायच्या गोष्टी आहे, नॉलेज घ्यायच्या गोष्टी आहेत. म्हणून मी हे पुस्तक आज तुमच्यापर्यंत पोचवते, ह्या व्हिडिओ तुमच्याबरोबर पोचवते आणि ह्याच्या जे पुस्तकामध्ये जे खरं लिहिलं तेच तुमच्यापर्यंत मी वाचून तुमच्याबरोबर पोचवते. आणि माझ्या चॅनलला सपोर्ट नक्की करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
नमो बुद्धाय. साधू साधू साधू.